नमस्कार मित्रांनो, पोलीस भरती 6 जूनपासून तुमची मैदानी चाचणी सुरू होणार आहे. 30 ऑगस्टपूर्वी लेखी परीक्षा होणार आहे. काय संपूर्ण बातमी आपण जाणून घेऊया. मित्रांनो, नवीन युजर असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर पोलीस भरतीची मैदानी चाचणी घेण्याचं नियोजन गृह विभागानं केलेलं आहे. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी मैदानाचे प्रमाणीकरण पत्र राज्य शासनाकडून पाठवण्यात आले आहे. राज्य राखीव पोलीस बल या घटकातील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन 23-24 येत्या 6 जून 2024पासून सुरू होत आहे. तर मित्रांनो, 6 जूनपासून तुमची पोलीस भरतीची जी आहे मैदानी चाचणी सुरू होणार आहे. पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीनंतर राज्यात सर्व जिल्ह्यात लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे. तर लेखी परीक्षा जी असणार आहे ती एकाच वन टाईममध्ये होणार आहे. जवळपास 30 ऑगस्टपूर्वी पोलीस भरतीची प्रक्रिया संपवण्याचं गृह विभागाचं नियोजन आहे. ऑक्टोबर महिन्याअखेर पोलीस भरतीत निवड झालेल्या उमेदवारांचं प्रशिक्षण होणार आहे. दरम्यान सशस्त्र पोलीस भरती प्रक्रियेतील उमेदवारांच्या मैदानी चाचणीसाठी 5 किलोमीटर धावणे, 100 मीटर धावणे, गोळाफेक यासाठी शहरात 4 मैदाने तयार करण्यात आली आहे. तर हे जे आहे मित्रांनो सोलापूरची न्यूज आहे, तर सोलापूरच्या शहराबद्दल म्हटलेलं आहे. ही मैदाने प्रमाणित करणे आवश्यक असल्याचे पत्रात नमूद करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, 6 जूनपासून जी आहे राज्यामध्ये पोलीस भरतीची प्रक्रिया जी आहे सुरू होत आहे आणि लवकरच पोलीस भरतीची जी आहे तुमची मैदानी चाचणीनंतर सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी एकाच वेळेवरती तुमची जी आहे लेखी परीक्षासुद्धा होणार आहे. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, संपूर्ण तुम्हाला मोफत मार्गदर्शन चॅनलमार्फत करण्यात येईल. धन्यवाद.